हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळी आत्तीचं आणि फौजी साहेबांचं इथं काम चाललेलं होतं. आता साईडचंच तुम्हाला गार्डन माहीत आहे, छोटंसंच गार्डन आहे. तर त्याच्यामध्ये ना चनुला पावटा आलेला होता. आता तो काही कोणी लावलेला नव्हता, असंच किडक्या बिया वगैरे असं जे असतं ना ते टाकलेलं होतं. तर त्याचंच ते उगवून आलेलं होतं. तर त्याचं असं छान म्हणजे फुललेलं होतं ते आणि त्याला वेलसुद्धा चांगले येऊन फुलं चांगले येऊन त्याला आता शेंगा लागलेल्या होत्या. मग त्या शेंगा आता लागलेल्या होत्या. तर काय झालं होतं, तर इथं आता मोकळं मैदान असल्यामुळं, घरं जवळजवळ असल्यामुळे माकडांनी इतका दंगा केलेला होता, म्हणजे रोजच करते दंगा. तर त्यामुळे काय केलेलं होतं की फौजी साहेब म्हणले की त्याच्यावरती काहीतरी झाकलं पाहिजे. मग आत्ती म्हणले ठीक आहे की त्याच्यावरती मग आपण साड्या वगैरे झाकून बघूयात, कारण की का नाही आता एवढा चांगला पावटा आला आहे आणि तो माकडे खाऊन जाणार. आता ज्याच्या मुखात जो घास जायचा आहे तो जाणारच आहे, पण उरल्या सुरलेला आपल्याला तरी का भेटेना, म्हणून म्हणली ठीक आहे झाकूया त्याच्यावरती. मग सकाळ सकाळी 9-9:30च्या दरम्यान हे काम चाललेलं होतं, कारण की का नाही चनुला पावटा घरात सगळ्यांनाच आवडतो आणि आपल्या घरातला म्हणजे घराशेजारी लागलेला किंवा आपल्याच जाग्यातला लागलेला आहे, म्हणजे बिना औषधी थोडक्यात, तर तो खायलासुद्धा अगदी चांगला होता. म्हणूनच सगळ्यांनी का नाही आवर्जून मग तो म्हणजे लागलेला होता, तर त्याचंसुद्धा निरीक्षण छान केलेलं होतं किंवा त्याचं रक्षण थोडक्यात माकडांपासून चांगलं केलेलं होतं. तर मग तेच चाललेलं होतं सकाळ सकाळी इथं साड्या त्याच्यावरती झाकत होते आत्ती. आणि दुपारी येऊन बघितलं तर तरीसुद्धा ते साड्या इकडे तिकडे झालेल्या होत्या थोडक्यात, की माकडांनी पुन्हा एकदा ते चनुला पावटा खाल्लेला होता. आणि मग काय असं तसं काय आम्हाला भेटतोय नाही भेटतोय माहीत नाही, पण जेवढं आमच्याकडून ते झाकता येईल किंवा ते वाचवता येईल ना तेवढं आम्ही करत होतो. तर इथं चाललेलं होतं त्यांचं ते काम. आणि बाकीचं असं साईडचं दाखवायचं म्हणलं तर गुलाबाची झाडं, पेरूची झाडं, लिंबूचं झाड वगैरे चांगलं फुटून आलेलं होतं. आणि ते चांगलं फुटल्यामुळं की नाही म्हणजे छान असं दिसत होतं. आता गुलाबाचं झाड छोटीशीच कांडी लावलेली होती, पण त्याला अगदी फुलसुद्धा चांगलं आलेलं होतं. आता ते बऱ्याच दिवसापासून फुल होतं आणि तेच मी तुम्हाला इथं झूम करून दाखवते की फुल किती छान आलेलं आहे ते. आणि साईडला जे आळूची पानं आलीत ना तर ती थोडीशी आता वाळलेली आहेत, काय झालं त्याला माहिती नाही, पाणी तर भरपूर आहे पण ते वाळलेले आहेत काय काय पानं. आता जी नवीन यायला लागली ती चांगली उगवून यायला लागलीत, म्हणजे हिरवीगार आहेत अशी. तर फौजी साहेब निघालेले आहेत बाहेर. आता हे काम झालेलं होतं आमचं. आता दुपारच्या वेळेस माझं एक काम चाललेलं होतं, ते म्हणजे बर्नर साफ करायचं होतं. आता हे काम तर ती दोन मुलं झोपल्याशिवाय तर काही करता येत नाही, कारण की कृष्णाने स्वयं जर जागा असेल तर पटापटा कामं करून त्यांना झोपी घालून मगच दुसरी कामं करता येतात. म्हणजे असं जर काही करायचं असलं व्हिडिओ शूटिंग वगैरे तरच मग ते करता येतं. मग ते दोघंजण झोपलेले होते, तर त्यावेळेस तर काही झालं नाही. नंतर दुपारी 3 नंतर हा मी व्हिडिओ शूट केलेला होता. आणि काय केलं, बर्नर घेतले एका पाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये ना दुकानातून इनो आणलेला होता ना, तर तो त्याच्यावरती टाकला. नंतर लिंबू त्याच्यावरती पिळून घेतला सगळीकडून आणि एकदम गरम गरम पाणी त्यामध्ये टाकलं. तुम्ही याच्यात बेकिंग सोडासुद्धा टाकू शकता. मी आता गरम पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे, एकदम कडक पाणी टाकलेलं आहे. आता हे असंच ना 15 ते 20 मिनटं मी असंच ठेवणार होते. पण झालं काय की थोडा वेळ मी ठेवलं आणि थोड्या वेळानंतर मी लगेचच त्याला हलवायला लागली किंवा इकडे तिकडे बघायला लागली. तर मग काय झालं की कारण की कृष्णा उठलेला होता आणि त्याला घ्यायचं होतं, मग त्यामुळे की नाही आता बाकीचे घरातले होतेच, पण मला त्याला घ्यायचा होता कारण की त्याला फीड पण करायचा होता, म्हणून मग मी त्याला घ्यायला गेले. आणि नंतर मग ते मी साईडला काढलेलं होतं, थोडंसं घासलेलं होतं की नाही, तर ते मी घासून बघितलं आणि नंतर मग कृष्णा उठल्यावर ते आणि पुन्हा मी गेले. तर इथं मला जेवढं निघत होतं ना तर तेवढं मी इथं काढलेलं होतं, कारण की ह्याला बरंच कष्ट लागतं आहे बरं का. म्हणजे लगेचच नाही की इनो टाकला आणि लिंबूवरून गरम पाणी टाकलं की लगेचच निघतं असं नाही, ह्याला बरंचसंच घासायला लागतं, कारण की त्याच्यावरती तो थरच एवढा साचलेला असतो गरम ह्याचा की तो निघतच नाही. म्हणजे ते काळपटपणा जो झालेला आहे की नाही बर्नरवरचा तो निघतच नाही, त्याला बरंचसंच त्याला घासायला लागतं आहे आणि पूर्ण असा जोर देऊन त्याला घासायला लागतं आहे. त्यामुळं जेवढं माझ्याकडून जे निघलं की नाही तर तेवढंच मी घासण्याचा प्रयत्न केला आहे, जास्त काही केलं नाही, कारण की नाही ह्याला जास्त वेळ देऊन कृष्णाकडे पण बघायचं होतं, बाकीची पण कामं आवरायची होती, कारण की 4 ते 4 साडेचारच्या दरम्यान त्याचं आवरायचं असतं किंवा त्याला घेऊन बसतात बाहेर फौजी साहेब, तर मग त्याला आवरून द्यायचा पण होता. मग म्हटलं ठीक आहे जाऊ दे, जास्त वेळ ह्याच्यासाठी घालवायलाच नको, कधीतरी एखाद्या वेळेस निवांत टायमिंग असेल त्यावेळेस मी ज्यावेळेस ही क्लिनिंग करेल ना बर्नर, तर त्यावेळेस म्हटलं तुमच्यासोबत नक्की तो व्हिडिओ शेअर करावा, कारण की नाही तुम्ही जरी हे करणार असाल ना तर ह्याला जास्त तुम्हाला टाईम द्यावा लागणार आहे, कारण की टाईम दिल्याशिवाय हे तर काही क्लीन होणारच नाही. त्यातल्या त्यात मी थोडंफार का होईना पण काढलेलं होतं, जेवढं माझ्याकडून निघेल तेवढं. आता इथं तर माझं असं झालेलं होतं, चिमटीत कात्या धरून ना तो असं मला पूर्ण घासायला लागत होता, म्हणजे ते घासतानासुद्धा बोटं एवढी दुखत होते की इतकं त्याला दाबून दाबून त्याला घासायला लागतंय. तर तुम्हालासुद्धा जरी असं करायचं असेल ना तर तुम्ही त्याला पूर्णपणे वेळ देऊनच ना मगच तुम्ही ह्याच्या नादाला लागा, माझ्यासारखं पूर्ण असं अर्धवट काम काही करू नका. म्हणजे जे रिअल माझ्यासोबत झाले ना तेच मी तर तुमच्यासोबत शेअर केले, कारण की ज्या घरात लहान मुलं आहे तर त्यांना तर हे असं काम तर उशिरापर्यंत जमणारच नाही, जे थोडक्यात काम आहे ना तेच त्यांनी ते करावं असं माझं पूर्णपणे म्हणणं आहे. आणि इथं जेवढं निघेल तेवढं मी काढले आणि हे माझं काम असंच चालू होतं तोपर्यंत कृष्णा उठला आणि आत्ती गेलेली होती विट्याला आणि फौजी साहेब आणि आत्ती हे दोघंजण विट्याला गेलेले होते, तर मग ते सुद्धा आलेले होते. मग आता ते आले म्हणल्यावर मग मी हे सगळंच थांबवलेलं होतं आणि हे संध्याकाळच्या वेळेस थोडंसं आणि घासून की नाही मग मी तुमच्यासोबत हे दाखवते की थोडंफार तरी का होईना ते निघलेलं आहे आणि मग जेवढं निघेल तेवढं काढलेलं आहे. आता थोडा थोडासा तरी सोनेरी कलर कुठेतरीच दिसतोय. मग मी काही लई जास्त त्याला काही जोर लावून केलेलंच नाही, त्याच्यासाठी टाईम नाही दिला जास्त. ठीक आहे, एवढंच ते निघलं म्हणलं नंतरच्या टायमिंगला आणि बघू. आता विट्याला आत्ती आणि फौजी साहेब गेलेले होते ना, तर त्यावेळेस येताना तिथून ना कढीपत्ता आणलेलं होतं आणि गाजर आणलेलं होतं. आता गाजर हे त्यांचं माळवं व्यापाराचं म्हणजे त्यांचा बिझनेस आहे, तर ते ते करतात नाना. आणि मग कढीपत्त्याचं काय आहे विषय की त्यांच्या दारातच असं देशी कढीपत्त्याचं झाड आहे. असं त्याचा सुगंध तर ना इतका छान येतो, म्हणजे फोडणीला टाकला की वास अगदी दरवळत असतो आणि फोडणीसुद्धा अगदी छान बसते. कालवण किंवा आमटी किंवा भाजी किंवा नाश्ता जे तुम्ही काय कराल ना ते अगदी चविष्ट होऊन जातं. आणि ज्यावेळेस आमच्या घरातली जातात ना विट्याला, कोणीही जाऊ किंवा विट्याचं इकडं देवराष्ट्राला येऊ, येताना तो कढीपत्ता आम्ही हमखास आणायला सांगतो. बाकी तुम्ही विट्यातून येताना काहीही न आणले तरी चालेल, पण आम्हाला येताना ताजा ताजा असा कढीपत्ता घेऊन या. आता थोडाफार पानं अशी सुकलेली किंवा किडलेली असं काहीतरी दिसत होतं, पण ते सगळे स्वच्छ धुवून घेतलेत, कारण की नाही स्वच्छ धुवून घेतले की आता कोथिंबीर जशी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दीदीने स्वच्छ धुवून ठेवलेली होती आणि आठवड्याच्या वरतीच ती टिकून राहते, ती मी तुम्हाला दाखवली होती. म्हटलं ठीक आहे, आज कढीपत्तासुद्धा आपण स्वच्छ धुवून ठेवूयात आणि नंतर आठवड्याच्या वरती आता कढीपत्ता जास्त टिकतो, तुम्हाला पण माहिती आहे, वाळला तरी आपण तो भाज्यांमध्ये किंवा कालवणामध्ये वापरत असतो नाश्त्यामध्ये. तर म्हणलं ते आपण स्वच्छ धुवून ठेवावं. आणि कोथिंबीरसुद्धा राहिलेली होती धुवायची, तर तीसुद्धा मी क्लिनिंग करून घेतली. आता तो काही मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला नाही, ती तुम्हाला माहितीच आहे. आणि नंतर आता गाजराचा हलवा करायचा होता. गाजर तर घरात इतके होते, तर फौजी साहेबांनी बाजारातून येताना पण आणलेले होते. आता मग हे सुद्धा येताना विट्यातून येताना आणलेले होते. मग म्हणलं ठीक आहे, आज गाजराचा हलव्याचा बेत करूयात. आणि मग अश्विनी लागलेली, आंटींचा फोन आलेला होता, मग ती लागलेली त्यांच्यासोबत बोलायला. मग थोडीशी फार इकडे तिकडे आमची कॉमेडी झाली आणि कॉमेडी झाल्यावरती मग संध्याकाळी तिने एक छान असा गाजराचा हलवा केलेला होता. त्याची काही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली नाही, कारण की आता रेसिपी काय त्यात सगळ्यांनाच माहिती आहे. आता स्वयं संध्याकाळच्या टायमिंगला जेवायच्या अगोदर ना तो इथं झोपलेला होता आणि झोपेतून कृष्णाच्या आवाजाने तो लगेचच उठला आणि तो कृष्णाकडे हळूच बघत होता आणि तो हा काय करतोय ना तो स्वयं बघत होता आणि ह्या दोघांचं एकमेकांच्याकडे बघून हळूच त्याचं काहीतरी निरीक्षण चाललेलं होतं. तर मग हे असं संध्याकाळचं आमचं रुटीन असतं की मुलांना बघत बघत ना सगळं बाकीचं काम करायचं असतं. आणि अश्विनी लागलेली स्वयंपाक करायला, थोडाफार स्वयंपाक झालेला होता, थोडंफार राहिलेलं होतं. तर मग मी इथं बसलेली ह्या दोघांच्यावर लक्ष ठेवत, TV पण लावलेली होती. स्वयं असा तिरकं डोळं करून वर TVकडे पण बघतोय आणि कृष्णाकडे पण बघतोय. म्हणजे तो आता 2 दिवस झालं आजारी आहे. आता आज त्याची तब्येत आत्ता कुठेतरी बरी झालेली आहे आणि बरी झाल्यानंतर ना मग आत्ता तो खेळत आहे. आणि नंतर ना त्याला वाफारा द्यायचा नव्हता संध्याकाळी. एकांड जे आहे की नाही ते उगळून की नाही त्याच्या कपाळाला आणि छातीला नाकाला लावायचं होतं. मग तेच आत्ती ती करत होती. आता ही तर तुम्हाला आत्ती दिसणार नाही, कारण की ती एकांड उगळत होती आणि उगळत होती ना, आता संध्याकाळी त्याला झोपताना ते लावायचं होतं. तर इथं दोघंजण खेळत होते. तर आता एकाला एक वस्तू द्यायची म्हणली तर दुसरा त्याच्यावरती आहेच की मला पण ती पण वस्तू पाहिजे. मग आता कृष्णा काय पुढं सरकत नाही, त्याला एवढं काही कळत नाही, पण स्वयंला सगळं कळतं. म्हणजे त्याला पण एवढं समजत नाही, पण वस्तू घ्यायची, त्याच्यासोबत खेळायचं हे त्याला माहीत असतं. आणि तो इथं निम्मा झोपत निम्मा उठत म्हणजे असा असा तो खेळत होता. आणि ही दोघंजण जर अशी एकत्र असले तर त्यांच्याकडे का ना असं डोळ्यात तेल घालून लक्ष द्यायला लागतं, कारण की का नाही आता स्वयं उठतोय चालतोय, त्यामुळे का नाही कुठेतरी म्हणजे इकडं तिकडं घसरेल चादरीवरून वगैरे, तर त्याच्याकडे पण लक्ष द्यायला लागतं. आणि स्वयं काय ते कृष्णाकडे पण लक्ष द्यायला लागतं, कारण की का नाही एकमेकांचा हात लागेल किंवा काय. आता तुम्हाला जेव्हा लहान मुले घरात असतात ना, तर त्यांच्या घरातली कंडिशन त्यांना माहीतच असेल. तर मस्त असा गाजराचा हलवा तयार आहे आणि छान असा गाजराचा हलवा तयार झालेला होता. सगळ्यांनी पोट भरून खाल्ला. आता फौजी साहेब तर काही घरी नव्हते, ते बाहेर जेवायला गेलेले होते. मग त्यांच्यासाठी पण आम्ही ठेवलेलं होतं, नाहीतर तो सुद्धा शिल्लक राहिला नसता. इतका छान झालेला होता गाजराचा हलवा. आणि संध्याकाळच्या वेळेस ना आत्तीने जे एकांड उगळलेलं होतं की नाही, तर ते स्वयंच्या कपाळाला लावायचं चालू होतं. आता तो शांतपणे इतका लावून घेतो, कारण की त्याला असं सांगत होतं की कपाळाला भंडारा लावायला लागलो आहे, म्हणून तो इतका शांत होता.
आणि ते छातीला आणि कपाळाला नाकाला लावलेलं होतात. मग ना आता बघूयात ह्याचा रिझल्ट उद्या स्वयंला कसा येतो आहे, कारण की कृष्णाला तर 2 दिवसातच लगेचच सर्दी कमी आलेली होती आणि त्याला बरं पण वाटत होतं. तर ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत बाय.